मंडळी, सध्या राज्याच्या विविध भागात पाऊस पडत आहे. कुठं मुसळधार पाऊस होत आहे तर कुठं हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर कोकणासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड आणि ठाणे जिल्ह्यात देखील आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येणार आहे. उपराजधानीसह पूर्व विदर्भातील अनेक जिल्हे कोरडेच राहिले आहेत. दरम्यान हवामान विभागाकडून विदर्भातील सर्व जिल्ह्यांना रोज येलो अलर्ट दिला जातो, मात्र पूर्व विदर्भात पावसाचा पत्ता नसल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. दरम्यान पुढील काही दिवस विदर्भात मुसळधार पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज प्रादेशिक हवामान खात्यानं व्यक्त केलाय. मात्र नागपूरसह पूर्व विदर्भात पावसाने हजेरी पूर्णतः.